नमस्कार, स्वादभोजन विथ स्मितामध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट कुकरमध्ये बनणारा मालवणी पद्धतीने मटणाचा रस्सा.
त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चार मोठे चमचे आहेत ना ओल्या खोबऱ्याचं वाटप, दोन तमालपत्र घेतलेले आहेत आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, चार चमचे तेल, चार छोटे चमचे आहेत ना मालवणी मसाला घेतलाय, एक चमचा हळद, चवीपुरतं मीठ. गॅसवर मी कुकर गरम करत ठेवला होता, तो आपला आता ना कुकर गरम झालेला आहे. आता आपण ना त्यात तेल टाकून घेऊया. तेल ना चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तर आपण आता हे तेजपत्ता टाकून घेऊया आणि बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकूया. कांदा आणि तेजपत्ता आहे ना व्यवस्थित असं परतून घेऊया. कांदा आपला छान असा नरम झालेला आहे. आता आपण ना त्यात हळद टाकून घेऊया, मालवणी मसाला सुद्धा टाकूया आणि या तेलावरती ना छान असा परतून घेऊया. आता आपला मसाला परतून झालेला आहे. आता आपण यात ना वाटप टाकून घेऊया. वाटप पण ना तेलावरती असं परतून घेऊया.
मालवणी पद्धतीची वाटपाची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
आता आपलं वाटप सुद्धा छान असं तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता आपण त्यात मटण टाकून घेऊया. हे पण आपण ना छान असं परतून घेऊया. आता आपलं मटण ना तेलामध्ये असं छान परतून झालेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स सुद्धा झालेलं आहे. आता आपण यात ना पाणी टाकून घेऊया. आपल्याला ना कितपत पातळ किंवा जाड हवं ना तेवढं आपण पाणी टाकायचं आहे. इथे मी आता एक ग्लास पाणी टाकत आहे आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि परत ना मिक्स करून घेऊया.
तुम्हाला मटणाचा रस्सा कितपत पातळ किंवा घट्ट हवा असेल ना त्याप्रमाणे आपण पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून नाही ना आठ शिट्ट्या करून घेऊया. आता आठ शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया आणि कुकर पूर्णपणे थंड करून घेऊया. आता आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण ना उघडून बघूया. मालवणी पद्धतीने मटणाचा रस्सा तयार आहे.
अशा प्रकारे मस्त झणझणीत रस्सेदार मालवणी पद्धतीने मटणाचा रस्सा तयार आहे.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.